नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण ऐकत आहात वेड हे प्रेमाचे भाग चौतीस. तुला माहीत आहे ना सुलभा आत्या किती कडक आहेत, मानपान त्यांना किती महत्वाचा. तुझे बाबा म्हणतात कोणाला काही करायचे नाही, बरं वाटतं का? त्यांचा मान त्यांना द्यायला नको का? उगाच माणसात तमाशा नको. गेल्या भागात आपण पाहिले की विनय त्याच्या भावाच्या लग्नासाठी घरी येतो. त्याला बघून आई खूप खुश होते. त्याला प्रियाचा मेसेज येतो आणि ती भेटण्याची इच्छा व्यक्त करते. आता पाहू पुढे. पुन्हा घरी परतल्यावर विनय खुश होतो. त्याचे वडील आणि भाऊ त्याला पाहून खुश होतात. घरचं वातावरण खूप आनंदित असतं. विनयला सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून खूप बरं वाटतं. खरं तर त्याने जो दूर जाण्याचा निर्णय घेतला होता तो मनावर दगड ठेवून घेतला होता. सर्वांपासून दूर राहणं त्याच्या मनाच्या विरोधात होतं. तिथे त्याला एकटेपणा जाणवायचा. सर्वांची खूप आठवण यायची. पण प्रियाचे असे आयुष्यातून निघून जाणे त्याला सहन होत नव्हते. तो विचार जरी आला तरी मन उदास व्हायचे. नेहमी प्रियाच्या विचारात राहायचा. ह्यावेळी मात्र कुटुंबाला बघून त्याला जाणीव झाली की आपलं असणं आई, बाबा, भाऊ, बहीण ह्यांच्यासाठी किती महत्वाचं आहे. माणसात रमणारा विनय खूप एकटा पडला होता. प्रेमासाठी वाटेल ते करायला तयार होता. भावाच्या लग्नाची तयारी जोरदार सुरू होती. किती दिवसाने तो आईच्या हातचे जेवण खात होता. त्याला खूप बरं वाटत होतं. आई म्हणाली, विनय, तू आल्यापासून खूप चांगलं वाटतंय. बरं झालं तू आलास. मी तर म्हणते तू इथेच पुन्हा काम बघ. तू नाही तर करमत नाही. विनय चहाचा घोट घेत म्हणाला, आई, आत्ताच तर गेलो आहे आणि मी काय कायमचा तिथे राहणार आहे? मी लवकर परत येईल. वृंदा आली आणि म्हणाली, दादा, विराज दादाचे तर लग्न होतंय, आता तुझं काय? तिच्या ह्या वाक्याने तो नाराज झाला. त्याचा उतरलेला चेहरा आईच्या नजरेतून सुटला नाही. ती वृंदाला हलकेसे थोपटत म्हणाली, वृंदा, काय त्याच्या लग्नाच्या पाठी पडली आहेस? जेव्हा बघावं त्याला चिडवत राहते. थांब, तुझंच लग्न आधी लावते बघ. वृंदा म्हणाली, आई काय ग, मस्करी करते आहे मी. तू तर माझ्या लग्नाच्या पाठी पडली. विराज ऑफिसची बॅग खांद्यावर ठेवत म्हणाला, आई, मला पटलं, आपण वृंदाचे लग्न लावूया. सतत आमच्या पाठी पडलेली असते. सगळे एकमेकांकडे बघून हसायला लागले. वृंदाने चेहरा पाडला. बाबा आले आणि म्हणाले, माझ्या सोनीला कोणी चिडवायचे नाही.
वृंदा लाडात येत म्हणाली, माझे बाबाच माझ्यावर प्रेम करतात. वृंदा आणि तिच्या वडिलांचे नाते फार छान होते. खऱ्या अर्थाने ती वडिलांची राजकुमारी होती. त्यात शेणफळ म्हणून तर सर्वांचीच लाडकी लाडोबा होती. विराजला त्याच्या होणाऱ्या बायकोचा अमृताचा फोन आला. तो वृंदाला म्हणाला, वृंदा प्लीज माझा फोन दे, मी शूज घातले आहेत. विराजला चिडवायची वृंदाला तर आयती संधी चालून होती. तिने अमृताचे नाव पाहिले आणि खिखी करून हसू लागले. आई म्हणाली, अगं दे त्याला फोन, दात काय काढत बसली आहे? आई, वहिनीचा फोन आहे. बघ, दादाने वहिनीला कामावर जाण्याचा टाइम सांगितला आहे. बरोबर कसा फोन केला. विराज लाजला. वृंदा, गप्पपणे फोन देणार आहेस की नाही? वृंदा बाबाच्या पाठी लपत म्हणाली, नाही. जीभ बाहेर काढून चिडवू लागले. विराज तर अमृताशी बोलायला अधीर झाला होता. बाबा त्याचे हसू आवरत म्हणाले, सोनी असं करू नये, दे बरं त्याला फोन. मी फोन देईल पण एका अटीवर. विराज कमरेवर हात ठेवत म्हणाला, कसली अट? पुन्हा माझ्या लग्नाचा विषय काढायचा नाही. बरं बाई, नाही, तुझ्या लग्नाचा विषय काढणार नाही. बस, आता तरी दे फोन. वृंदाने फोन दिला. विराजने फोन घेतला आणि दारापाशी येऊन म्हणाला, आई, विनयच्या आधी हिचं लग्न उरकूया, खूप सतवायला लागली आहे. वृंदा पाय आपटत म्हणाली, बाबा बघा ना दादाला. सगळेच हसत होते. विनयलाही वृंदा आणि विराजची थट्टा मस्करी बघून हसू येत होतं. वडील तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले, सोनी कशाला त्रास करून घेते, मस्करी करतोय तो. माझी सोनी शिकणार, स्वतःच्या पायावर उभी राहणार, तेव्हाच मी तिचं लग्न करणार. बाबांच्या गळ्यात हाताचा विळखा घालत म्हणाली, माझे गोड बाबा. आई म्हणाली, पापा आणि पापा की परी, जेवून घ्या, थंड होईल. सगळे जेवायला बसले. बाबा विनयची विचारपूस करू लागले. विनय, काम कसं चालू आहे? हो बाबा, छान चाललंय. नवीन लोकांसोबत खूप काही शिकायला मिळतं. गुड, ते ठीक आहे. बाकी मित्रमैत्रिणी झाले का तिथे? नाही बाबा, कामामुळे इतका वेळ मिळत नाही. फक्त रूममेट आहे राज, तो खूप छान आहे. मध्ये तब्येत खराब होती तर त्याने खूप काळजी घेतली.
तू असा लांब आहेस, तुझी काळजी वाटते. राज तुझी काळजी घेतो ऐकून बरं वाटलं. त्यालाही बोलव लग्नाला. हो बाबा, तो देखील तेव्हाच मुंबईत येणार आहे, त्याच्या आईबाबांना भेटायला. तो म्हणाला आहे प्रयत्न करीन. ठीक आहे. बाकी अमोलला भेटलास की नाही? बाबा, आधी तिथेच गेलो होतो, झाली भेट. तो माझ्यासोबत घरी देखील आला होता. बरं, उद्या आपण सगळे शॉपिंगला जाऊया. कपडे, सामान असं खरेदी करायचे आहे. ठीक आहे बाबा, विनयची आई म्हणाली. मी काय म्हणते, आपण बस्ता देखील उद्याच बांधूया का? बाबा म्हणाले. बघ, मी तुला आधी सांगितले आहे, लग्नात हे सगळं नको. कोणाकडूनही आहेर घेणार नाही हे ठरलं आहे. अहो, पण जवळची माणसं, त्यांना तर द्यावं लागेल ना? त्याची काहीही गरज नाही. आता हे सगळं बंद झालं पाहिजे. मला पटत नाही हे सगळं. नातेवाईक, मित्रमंडळी येतील, विराज आणि अमृताला आशीर्वाद देतील, बस हेच पुरेसे. त्यांच्या राहण्याची आणि खाण्याची सोय केली आहे. पाहुणचारात कसली कसर नको. विनयची आई मात्र टेन्शनमध्ये होती. तिची मोठी नणंद सुलभा मात्र हे असं कळल्यावर शांत बसणार नव्हती. बाबा गेल्यावर आई विनयशी बोलू लागली. तुझे बाबा निर्णय घेतात आणि माझ्या जीवाला घोर लागतो बघ. आईचा चेहरा पाहून तो म्हणाला, काय झालं आई? काही प्रॉब्लेम का? कसला विचार करते? विनय, विचार करू नाही तर काय? आई, तू काळजी करू नको. बाबांनी हा निर्णय घेतला त्यापाठी कारण आहे. शंतनू काका त्यांच्या मुलाच्या लग्नात काकांनी किती छान साडी घेतली होती आत्याला, तरी पण त्यांना आवडली नाही. तोंड पाडूनच होत्या. कितीही चांगला पोशाख दिला तरी नावं ठेवली जाणार. म्हणूनच बाबांनी हा निर्णय घेतला. बघ आई, आपण कोणाकडून आहेर घेणार नाही आणि देणार नाही, संपला विषय. आई तरीही काळजीत होती. तुला माहीत आहे ना सुलभा आत्या किती कडक आहे, मानपान त्यांना किती महत्वाचा. तुझे बाबा म्हणतात कोणाला काही करायचे नाही, बरं वाटतं का? त्यांचा मान त्यांना द्यायला नको का? उगाच भर माणसात तमाशा नको. आई, जास्त विचार करू नको. आपण आपल्या पद्धतीने करायचे लग्न. महत्वाचं काय? विराज दादा आणि अमृता वहिनीचे लग्न.
आईला चांगलं माहीत होतं, शेवटी तिलाच बोल लावले जातील. तुर्तास ती शांत बसली. विनयच्या घरी वेगळंच वातावरण होतं. अमृता घरी येणार म्हणून सर्वच खुश होते. नवीन सदस्य येणार. विराज खऱ्या अर्थाने सेटल होणार होता. अमृताने विराजला फोन केला. विराज, मला महत्वाचे बोलायचे आहे. तेथून ती काहीतरी सांगू लागली. विराज थोडा टेन्शनमध्ये आला. अमृता, आई बाबा तयार होतील? काय म्हणाली अमृता? लग्न तोंडावर आले होते. क्रमश. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. हो, आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढील भागात. वेड हे प्रेमाचे. धन्यवाद.